27 जून 2006, अध्याय पहिला. मागच्या 4 तासामध्ये 2 ओव्या यांचं nirupan संपलं. तिसरी ओवी आपण सुरू करतोय. 2 ओव्या खास होत्या म्हणून विस्ताराने घेतल्या. आता थोडं फास्ट जायचंय. तिसरी ओवी आहे. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्ण वपू निर्दोष मिरवत असे. हे शब्द ब्रह्म अशेष. भगवान ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीची रचना सुरू करण्यापूर्वी विश्वदेवाला आळवणी करतायत, साकडं घालतायत, कारण भविष्य काळातील विश्व वाचवायचं आहे. ह्या ब्रह्मांडाच्या स्वामींचा आदेश ऐकायचा आहे. आणि म्हणून पहिलं त्यांनी आद्यशक्ती रुक्मिणी हिला नमन केलं. दुसऱ्या ओवीमध्ये परब्रह्म परमात्मा पांडुरंग यांना वंदन केलं आणि तिसरं वंदन श्री गणेशांकडे वळलेले आहेत. आणि तो त्यांचा गणपती निराकार, विश्वाला व्यापून टाकणारा, विश्वनिर्मिती करणारा असा आहे. मागच्या प्रवचनात सांगितलं की त्याच शक्तीला आव्हान केलंय. जरी प्रभूमध्ये अनंत शक्ती आहेत, पण त्याच्यामधली गणेशांची शक्ती आवश्यक आहे. गणेश हे अधिष्ठाता देवता बुद्धीचे आहेत आणि दुसरं संकट निवारणारे आहेत. संकट निवारणारे म्हणून, संकट येऊ नयेत म्हणून, आणि बुद्धीची देवता प्रज्ञा प्रसवावी म्हणून ज्ञानविज्ञानाचं शास्त्र जग वाचवण्याकरिता प्रगट व्हावं म्हणून त्या महागणेशांना साकडं घालतायत, वंदन करतायत, आव्हान करतायत की ती शक्ती खेचून माझ्या बुद्धी केंद्रामध्ये यावी म्हणून भगवान त्यांची अधिष्ठाती देवता प्रज्ञेची बुद्धीची भगवान गणेश निराकार स्वरूपात त्यांचं ते हे करतायत, प्रार्थना करतायत. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. सर्व वेद हीच उत्तम सजवलेली मूर्ती आहे आणि सर्व व्यंजने ही ज्या रूपाची निर्मलता खुलवीत आहे. माऊलींचा प्रतिपाद्य विषय भगवद्गीता, भगवान गोपालकृष्णांची नवीन अमेंडमेंट, नवीन सुधारणा कायद्यामधील नवीन फक्त लवकर जाण्याकरिता फास्ट ट्रेन काढलेली आहे, पण माल पूर्वीचाच आहे. सुपरफास्ट ट्रेन कलियुगाकरता काढलेली आहे. 60,000 वर्षपर्यंत तप केल्यानंतर जे मिळत होतं ते कमीत कमी 60 वर्षाच्या आत मिळावं. फार फास्ट ट्रेन असेल तर 6 वर्षाच्या आत मिळावं, अशी योजना आहे. आणि भगवान गोपालकृष्णांनी द्वापर युगामध्ये दिली, कारण कलियुगी माणसांचे शरीरांची रचना अशी आहे की ते लवकर संपणारे लोक आहेत, आपण पाहिलं. आणि म्हणून तो प्रतिपादित विषय मात्र वेदांचा आहे, उपनिषदांचा आहे आणि नेहमी असणार आहे, नवीन नाही. फक्त कालावधी तपश्चर्येचा कमी केला एवढाच फक्त भाग झालाय बुद्धियोग देऊन. आणि म्हणून ज्ञान आणि विज्ञानाचा हा ग्रंथ आहे. प्रपंच आणि परमार्थ कसा करावा याची कला ज्ञानेश्वरांनी प्रगट केलेली. कमी आयुष्यात, कमी प्रयत्नात, कमी साधनेत परिपूर्ण अवस्था प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालून वनात जाणे नाही, साधू बनणे नाही, वनात जाऊन तप करणे नाही, याच्यासाठी ही रचना आहे. आणि म्हणून ज्ञान आणि विज्ञानाचा ग्रंथ प्रपंच आणि परमार्थांना दोघांनाही मार्गदर्शन करणारा ग्रंथ प्रपंच सुखाचा हो आणि परमार्थही आनंदाचा हो.
अशा करता केलेलं आहे. आणि हे सर्व भांडार वेदांमधून घेतलेलं आहे, उपनिषदांमधून घेतलेलं आहे. उपनिषद आणि वेद पुस्तकं नाहीत, तुम्हाला सांगितलं. हा प्राण आहे, हा भगवंताचा प्राण आहे. त्यांच्या निश्वासातून हे सगळं जन्मलं. म्हणजे ज्ञान आणि विज्ञानाचं तत्वज्ञान ज्या सूक्ष्म रूपामध्ये ब्रह्मांड गेलं तरी बीज रूपाने मूळ अस्तित्वामध्ये, मूळ परब्रह्मामध्ये असतं. आणि मूळ परब्रह्मामध्ये असल्यानंतर ते प्रस्फुटित कोणाच्या तरी प्रज्ञेमधून येतं, ऋषीमुनींच्या साक्षात्कार होतो, ते ऐकतात, लिहितात, पुस्तकं तयार होतात. काही वेळेस घोकून शिकून माणसं पाठांतर करून ठेवतात. पण हे शब्दांच्या खोलीतलं तत्वज्ञान फक्त नसून हे चेतनेचं तत्वज्ञान आहे. साधा माणूस देव मानव बनण्याचं तत्वज्ञान आहे, देवयुग येण्याचं तत्वज्ञान आहे. आणि हे सगळं गणेश तू आहेस, त्या गणेशांना मूळ वेदाचं स्वरूप म्हटलंय. हे शब्द ब्रह्म शेष. भगवद्गीतेमध्ये गणेश आकारला आहे आणि तेच तत्वज्ञान विश्वाकार झालेलं गणेशांच्या रूपात आलेलं आहे. इथे गणेश चेतन स्वरूपात आहे, सगुण स्वरूपात नाही. कल्पना केलेली आहे की सगुण स्वरूपात आहे, पण सगळं चेतन तत्वांचं वर्णन आहे, विज्ञानी वर्णन आहे आणि ज्ञान विज्ञानांचं वर्णन आहे. गणेश हा ज्ञान विज्ञानांची अधिष्ठाती देवता असं म्हणून त्यांनी केलेलं आहे. काय आहे थोडंसं पाहू आणि मग फास्ट ओव्या घेऊ. वेद ग्रंथ 4004 भागात विभक्त आहेत. एक संहिता, दुसरं ब्राह्मण, तिसरं अरण्यक, चौथं उपनिषद. संहिता, ब्राह्मण, अरण्यक आणि उपनिषद असं मिळून 4524 ग्रंथ झालेले आहेत. पूर्वीचे, आताचे नाही कोणाचे. 4000, त्याच्यात भगवद्गीता नाही आहे आणि त्याच्यात ज्ञानेश्वरी नाही आहे. अर्वाचीन एक संहिता, ब्राह्मण, अरण्यक, उपनिषद, 4524 ग्रंथ. त्याची फोड अशी आहे. ऋग्वेद 21 ग्रंथामध्ये आहे, यजुर्वेद 101 ग्रंथामध्ये आहे, सामवेद 1000 ग्रंथामध्ये आहे, अथर्ववेद 9 ग्रंथात आहेत. संहिता ग्रंथ, ज्याला संहिता म्हटलंय वर 4 विभागामध्ये, संहिता ग्रंथ 1131 आहेत.
आता 4524 ग्रंथ तुम्हाला जर वाचायचे असेल, रोज एक ग्रंथ, फार शार्प बुद्धिमान असताल तर 4524 दिवस. संहिता ग्रंथ 1131, नंतर प्रत्येक शाखा करता एक ब्राह्मण, एक अरण्यक, एक उपनिषदात अशी ती संख्या होते 1131. म्हणून एकूण वेद ग्रंथ 4524 संख्येत विभक्त होतात. त्याला वेदग्रंथच म्हणतात. जरी संहिता, ब्राह्मण, अरण्यक, उपनिषद कुठल्याही नाव दिलं त्याला वेदग्रंथच म्हणतात. आणि माऊलींनी शब्द ब्रह्म असं दिलेलं आहे. <clears throat> शब्दातून ब्रह्मवर्णित झालंय. अरूप असणार तत्वज्ञान, अरूप असणार ब्रह्मचेतना स्वरूपात शब्दांमध्ये आणणं, त्याला शब्द ब्रह्म म्हटलंय. म्हणून एकूण वेद ग्रंथ 4524 संख्येत विभक्त होतात. त्यानंतर पुन्हा भांडारे 8 व्याकरण ग्रंथ आहेत. मराठी भाषा, संस्कृत याच्यासाठी 8 व्याकरण ग्रंथ, 8 निरुक्त आहेत. अनेक शिक्षा देणारे ग्रंथ आहेत, अनेक छंदो ग्रंथ आहेत, छंद असणारे ग्रंथ आहेत, छंदो ग्रंथ, कल्प ग्रंथ आहेत. त्याशिवाय 18 पुराणं आहेत. हे सोडून बरं का, 1835 नाही, 18 पुराणं, 18 उपपुराणं, पुराण उपपुराण, 18 पुराण, 18 उपपुराण, 64 तंत्रग्रंथ आहेत. महाभारत पुन्हा वेगळं आहे. सिद्धांत, संहिता, डामर, जानल, दर्शन, इतका हा विशाल ग्रंथ संपदा तो म्हणजे गणेश. हा एकाच ब्रह्माचा विस्तार करतात. हे सगळे ग्रंथ, काव्य असो, नाटक असो, वेद असो, उपनिषद असो, संहिता असो, ब्राह्मणिक असो, 3000 काय किती 4524 प्लस बाकीची 18 पुराणं काय काय मी सांगितली ती, हे सगळं एका ब्रह्माचं nirupan करतात. एका तत्वज्ञानांचा विकास आहे, विकास आहे. याला भूमाभाव असा शब्द वेदांमध्ये वर्णन केला आहे, भूमाभाव. आणि हा भूमा गणपती आहे, विशाल. सर्व तत्वज्ञान ह्या ग्रंथात शब्द रूपाने एकवटलेलं आहे.
जरी ही ग्रंथसंपदा नष्ट झाली तरी कोणाच्या तरी प्रज्ञेमधून प्रभू हा प्रसवतो. ती कृपा गणेशांची आणि म्हणून त्यांना वंदन आहे. अनेक ग्रंथ आज उपलब्ध नाहीत म्हणूनही त्यांना साकड आहे की जे भांडार गुप्त आहे. आणि या सगळे इतकं जरी भांडार असलं, रहस्यमयी आहे, बाराणे भांडार गुप्त ठेवलंय अनुभवाचं, सांकेतिक रूपानं प्रगट केलेलं आहे, ते गुरु हृदयात आहे, शिष्यांच्या अनुभवात आहे, लिहिलेलं फार कमी आहे, म्हणूनही साकड आहे. भगवद्गीतेमध्ये हा विशाल ग्रंथराज, सगळ्या विशाल ग्रंथाचा निचोड भगवद्गीता आहे. ज्ञान विज्ञान हे शास्त्र सगळ्या ग्रंथांचं सार आलंय आणि म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये देखील सर्व ग्रंथ आले. एक हे लक्षात घ्या. आणि हे ग्रंथ संपदा काही नसून भगवान गणेशांचं अनेक रूपात व्यक्त झालेलं स्वरूप आहे. गीताशास्त्रामधील बुद्धियोगामध्ये एक वैराग्य, ज्ञान, ऐश्वर्य, धर्म या चार भागात बुद्धियोग विभक्त आहे. त्याचं वर्णन मी आत्ता करणार नाही, हळूहळू खूप विस्ताराने येईल. वैराग्य बुद्धी प्रतिपादित राजर्षी विद्या, ज्ञानबुद्धी प्रतिपादित सिद्धविद्या, ऐश्वर्यबुद्धी प्रतिपादित राजविद्या, धर्मबुद्धी प्रतिपादित आर्षविद्या. भगवद्गीतेमध्ये सर्व वेदग्रंथांचं सार आलेलं आहे, क्रीम आलेलं आहे. मूळ त्याच्यामध्ये बुद्धियोग आहे, एक वैराग्य बुद्धियोग, ज्ञानबुद्धियोग, ऐश्वर्यबुद्धियोग, धर्मबुद्धियोग चार भागात विभक्त झालेला आहे. वैराग्य बुद्धी प्रतिपादित राजर्षी विद्या आलेली आहे, ज्याला वैराग्य बुद्धियोग म्हटलंय. ज्ञानबुद्धी प्रतिपादिनी सिद्धविद्या आलेली आहे, ज्ञानबुद्धियोग झालेला आहे. ऐश्वर्यबुद्धी प्रतिपादिनी राजविद्या आलेली आहे, ज्याला ऐश्वर्यबुद्धियोग म्हटलंय काही ठिकाणी भगवद्गीतेमध्ये. आणि धर्मबुद्धी प्रतिपादिनी आर्षविद्या, ज्याला धर्मबुद्धियोग म्हटलेलं आहे. भगवद्गीता हा 24 उपनिषदांचा सार आहे आणि 24 उपनिषद पूर्ण वेदांचा सार आहे. पूर्ण वेदग्रंथांचा सार 24 उपनिषद आहेत आणि 24 उपनिषद एकट्या भगवद्गीतेमध्ये संमिश्र झालेले आहेत.
सर्व विद्या योग प्रतिपादित आहेत. त्या चार विद्येमध्ये म्हणजे कोणत्या विद्या? राजर्षी विद्या, सिद्धविद्या, राजविद्या आणि आर्षविद्या. ह्या चार विद्येमध्ये क्रमशः 8, 2, 3 आणि 7 असे 20 उपनिषद आलेले आहेत. म्हणजे वैराग्य बुद्धियोग 8, ज्ञानबुद्धियोग 2 उपनिषद, ऐश्वर्य बुद्धियोग 3 आणि कर्मबुद्धियोग 7 असे एकूण 20 उपनिषद आलेले आहेत. एक उपनिषद दुसरं जे राहिलं आहे ते चार विद्या प्रतिपादित करतं, म्हणजे कंबाईन, एकत्र. व नंतरचे 3 उपनिषद चार विद्याचा उपसंहार करतात. असे 24 उपनिषद आले. म्हणजे खरे 20 आणि 4 उपनिषद उपसंहार वगैरे सगळे याच्यात. व नंतरचे 3 उपनिषद चतुर्विद्या उपसंहार करतात. एक उपनिषद उपक्रमात आता भगवान श्रीकृष्णाने ट्रान्समिशन जी पॉवर केली अर्जुनाला, शक्ती संक्रांत केली, हे हृदयचे ते हृदय घातले, असे किती उपदेश आहेत हे पाहावं. कारण भगवान भगवद्गीता सांगत असताना ट्रान्समिट करतायत पॉवर, अझाईन करावी लागते. दीपे दीप लाविला, हे हृदयीचे ते हृदयी घातले. ह्या हृदयातलं त्या हृदयात जे ट्रान्समिट होत असतं त्याच्यामध्ये एक उपनिषद उपक्रमात 2 उपदेश आलेले आहेत, म्हणजे ट्रान्समिशन आलं आहे 2 उपदेश. 8 उपनिषद प्रतिपादित राजर्षी विद्येमध्ये, राजर्षी विद्या 8 उपनिषदाद्वारे आलेली आहे. त्याक्रमाने 7 7 7 3 3 5 9 10 असे 50 उपदेश आलेले आहेत. 50 उपनिषद म्हणजे 8 उपनिषदामध्ये 50 उपदेश म्हणजे 50 वेळेत शक्ती संक्रांत भगवंताची झाली. 2 उपनिषदामध्ये सिद्धविद्या आलेली आहे. त्या क्रमाने 19 उपदेश झालेले आहेत. 2 उपनिषदामध्ये 19 उपदेश. 3 उपनिषदामध्ये राजविद्या प्रतिपादित झाली, ज्याच्यामध्ये 32 उपदेश आहेत. 32 वेळेस ट्रान्समिट पॉवर झाली कुठल्या न कुठल्या निमित्ताने. 7 उपनिषद प्रतिपादित आर्षविद्या आहे, ज्याच्यामध्ये 31 उपदेश आहेत भगवंतांनी केलेले. 3 उपनिषद उपसंहारात 8 उपदेश केलेले आहेत ट्रान्समिट. म्हणून भगवद्गीतेत 24 उपनिषदात 160 वेळेस भगवंतांनी स्वतंत्र ट्रान्समिशन केलंय, उपदेश केला आहे.
इतका अलौकिक ग्रंथ आहे. आणि 24 उपनिषदांचं शब्द आलेलं नाही आहे, तर भगवंतानी 160 वेळेस ट्रान्समिशन केलंय. म्हणून हा जिवंत धर्म आहे, जिवंत धर्म. म्हणून भगवद्गीतेत 160 वेळेस उपदेश आलेले आहेत.